नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने शहरांमध्ये दुर्गामाता दौडचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. ही दौड छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून दररोज पेठवडगाव शहरातील वेगवेगळ्या गल्लीमध्ये जाऊन तिथे देव, देश, धर्माचे काम पोचवत असते. या माध्यमातून हिंदू धर्मामध्ये जनजागृतीचा प्रसार व प्रचार केला जातो. दररोज विविध गल्ल्यातून जात असता त्या गल्लीतील सर्व नागरिक, तरुण मंडळी या दौडचे स्वागत करत असतात. रांगोळ्यांचा सडा, पुष्पवृष्टी, त्याचबरोबर जयघोषात ही दौड निघत असते. यामध्ये देव, देश, धर्माची गीते ऐकवत रस्त्यावरून निघते. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी लाटवडे रोडवरील भूमिनंदन कॉलनीमध्ये या दौडचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी घालण्यात आली होती. फुलांचा सडा टाकण्यात आला होता. त्याचबरोबर घरोघरी या दौडचे औक्षण करण्यात आले. या दौडचे आयोजन धनंजय गोंदकर, बंडा, शशिकांत पिसे यांच्या वतीने करण्यात येते. ही दौड पुढे वडगाव शहरातील प्रमुख मार्गावरून श्री महालक्ष्मी मंदिरात जाऊन या ठिकाणी आरती केली जाते. तिथून पुन्हा रस्त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ येऊन प्रेरणा मंत्र घेऊन थांबते. या दौडमध्ये पेठवडगाव शहरातील बहुसंख्य धारकरी सहभागी होतात. शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.